नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. त्यापूर्वी नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपण घटस्थापना कर करणार आहोत, त्याचा व्हिडिओ केलेला आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी सुबक आणि मस्त मनाला समाधान वाटणारा व्हिडिओ आहे. घरी आपण घटस्थापना करतो, त्याचप्रमाणे मी सुद्धा आज माझ्या घरच्या देव्हाऱ्यात घटस्थापना केलेली आहे. आता देव्हाऱ्याचा एक कप्पा आहे, तो उघडून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला घटस्थापना करायची आहे. दुसरीकडे मांडायची गरज नाही, कारण देव्हाऱ्यालाच पार्टिशन केलेलं आहे, त्यामुळे छान तिथे घटस्थापना होते. मी पानांची पत्रावळसुद्धा केली आणि त्याच्यावरती आपल्याला घटस्थापना करायची आहे. माती घेतलेली आहे, त्याच्यातले खडे कुठे काही कचरा असेल तर तो काढून टाकायचा आहे आणि सुंदर आणि छान माती आपल्याला तयार करून घ्यायची आहे, खडाखुडा नसलेली. आता पानांच्या पत्रावळीवरती आपल्याला माती आधी घालून घ्यायची आहे. हे पहा, खाली ताट ठेवले, त्याच्यावर पानाची पत्रावळ ठेवलेली आहे. गावी आमच्या असंच मांडतात आणि मी इथेही मी तसंच मांडते. आता आपल्याला घ्यायचे आहे सात धान्य, मका, ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू आणि भात. हे सात धान्य घेतलेलं आहे. आपल्याला मूग, चणे आणि असे काही कडधान्य घ्यायचे नाही मैत्रिणींनो. त्याने काय होतं, आपला घट वाकला जातो आणि व्यवस्थित उगवत पण नाही आणि ते कडधान्य सडलीसुद्धा जातात, कुजल्याचा वास येतो. म्हणून आपल्याला ही तृणधान्यच घ्यायची आहे, म्हणजे ज्वारी, बाजरी, मका, गहू, नाचणी आणि भात. असं आता एकावर एक आपण पहिलं माती घातली, त्याच्यानंतर आपण हे सात धान्य घालायचे, परत त्याच्यावरती आपण माती घालायची आणि परत धान्य घालायचे. आता एक गाडू घेतलेला आहे, गाडू म्हणजे मातीचा, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यात पाणी ओतून घेतलेलं आहे. पाणी ओतून झाल्यानंतर आपल्याला नागिनीची पानं घालायची आहेत. अशी आपण आपण आंब्याच्या ढाळासुद्धा घालू शकतो पानं, पण नागिनीची पहिल्या दिवशी पानं घातलेली त्याची माळसुद्धा आपल्याला घालायची. आता खूप सारी फुलं घेतलेली आहेत मैत्रिणींनो. ही फुलं माझ्या गॅलरीमध्ये कुंडे आहेत, त्यातलीच फुलं आहे. त्यापूर्वी आपण गाडूला हळद कुंकू अशी बोटे वडायची आहेत गाडूवरती आणि सगळीकडून आपण धान्य पेरले त्याला पाणी असं शिंपडून घ्यायचं आहे. आता आपलं आज सफेद कलर आहे म्हणून पहिलं सफेद फूल वाहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर निळा फूल ठेवलेला आहे. सुंदर फुलांची आरास करायची आहे. घरच्या गॅलरीतल्या कुंडीतली फुलं आहेत ही सगळी मैत्रिणींनो. इतकं भारी वाटतं, दिसायला बी सुंदर आहेत फुलं आणि कलरही खूप वेगवेगळे आहेत. आता आपल्याला त्याच्यात नागिनीच्या पानांची माळ सोडायची आहे आणि गाडूच्या आतमध्ये पैसा, सुपारी, दुर्वा, फूल असं पाण्यात घालून घेतलेलं आहे. आता आपले झालेलं आहे पहा सगळं व्यवस्थित मांडून घट. ही आहे अखंड दिवा. अखंड दिवा लावायचा, भरपूर तेल घा ओतून ठेवायचं दिव्यामध्ये पूर्ण आणि काच लावून वरून बंद करून ठेवायचं आहे. त्याला सुद्धा हळद कुंकू वाहून फूल वाहून पूजा करायची अखंड दिव्याची आणि पाच अगरबत्त्या ओवाळून बाजूला ठेवून अगरबत्त्या लावायच्या आहेत. हळद कुंकू वाहून पूजा करून पाया पडून आपलं घटस्थापना झालेली आहे. अखंड दिवा विझू नाही म्हणून हा दिवा नक्की वापरा, म्हणजे हवासुद्धा लागत नाही आणि आपला दिवासुद्धा विझत नाही. माळसुद्धा घालून झालेली आहे माझी पहा पानांची, अगदी सुबक घटस्थापना झालेली आहे. तुम्हालाही आवडेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. परत एकदा सांगते का नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि घट कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि मंदिरामधला घट. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन काहीतरी वेगळं. त्यापूर्वी घटस्थापनेचा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही केलं नसलं तर करा. Bye bye.